श्री स्वामी समर्थ. नमस्कार. Satara Mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण peruchi chutney करणार आहेत. तर आता सुरुवात करूया. त्यासाठी मी हे जे साहित्य घेतले, हिरवी मिरची, थोडंसं आल्याचा तुकडा, कोथिंबीर, पुदिना, जिरे, हा पेर पेरू घेतला आहे जर, आणि लसणाच्या पाकळ्या. तर आता हे आपल्याला साहित्य पेरूची चटणीसाठी लागणार आहे. तर आपण सुरुवात करूया. आता हा पेरू मी घेतलेला आहे, तो पेरू आपल्याला फोडी करून घ्यायचे आहेत. तर ह्या आपल्या पेरूच्या फोडी झालेल्या आहेत. आप शक्यतो म्हणजे ह्या ह्यामधील ज्या बिया आहेत कडक असतील त्या थोड्याशा आपण काढायच्या. जास्त असं बिया वाटल्या ना तर ह्यातल्या आपण थोड्या काढायच्या. मी आता ह्यात थोड्या थोड्या काढून घेते. पेरूला अमृत पण म्हणतात. पेरू खूप खायला खूप चांगला आहे आणि सीझनल जेव्हा म्हणजे आता सीझनमध्ये पेरू, ज्या सीझनला पेरू मिळतो त्या त्या सीझनला आपण पेरू खायचे. आणि कारण इतर वेळेला असं असतात पण एवढे काही हे नसतात, असे पिकलेले किंवा गुलाबी कलरचा पण पेरू असतो, ते पण खाल्ले तर चालतात. कॉन्स्टिपेशनला खूप चांगलं आहे, अमृत म्हणतात हा खूप. आता हे आपल्याला मिक्सरला घ्यायचं आहे. हे लसणाच्या पाकळ्या पाच सहा घातल्यात, पुदिना घेतला आहे थोडा, पुदिन्यामुळे चव खूप छान येते. अद्रक घेतलं आहे थोडं, हिरव्या मिरच्या घालायच्या, तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही घाला. हे जरा मी पोपटी घेतल्यात हे मिरच्या, डार्क हिरव्या मिरच्या जरी तुम्ही घातल्या तरी चालतील. भरपूर घालायची आपल्याला. आणि थोडे जिरे घालायचे. आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मिक्सरला मी वाटून घेते.
पाहू शकता तुम्ही, ही चटणी जास्त एकदम बारीक नाही करायची, ओबडधोबडच वाटायची. आणि मिक्सर ज फिरवताना थोडा मध्ये बंद करून चालू कर बंद करून चालू करायचं, असं करायचं. आपली रट चट ही चटणी peruchi chutney तयार झालेली आहे. तुम्ही ही चटणी करून बघा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.